दिवाळी तोंडावर आली आहे आणि लग्नसराईला देखील जोरदार सुरुवात झाली आहे. काहीच दिवसापूर्वी एका लोकप्रिय अभिनेत्रीने थाटामाटात तिचा साखरपुडा उरकला होता आणि सगळ्यांना सुखद धक्का दिला होता. त्यानंतर आता आणखीन एक अभिनेत्री लग्नबंधनात अडकली आहे. या अभिनेत्रीने तिच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करून सगळ्यांना सुखद धक्का दिला आहे. खास गोष्ट म्हणजे तिने महाराष्ट्राची हास्यजत्रामधल्या कलाकारासोबत लग्न उरकलं आहे. लाल रंगाच्या साडीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती, तर तिच्या नवऱ्याने साऊथ इंडियन स्टाईलचा पेहराव केला होता. सध्या kon hotis tu kai zalis tu ही मालिका स्टार प्रवाहावर प्रचंड गाजतेय. या मालिकेतील अभिनेत्री amruta malwadkar नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. तिने maharashtrachi hasyajatra या प्रसिद्ध कार्यक्रमाचे लेखक vinayak purshottam यांच्याशी लग्न केलं आहे. या दोघांच्या लग्नाला मराठी मनोरंजन सृष्टीतील अनेक कलाकार उपस्थित होते. nikhil bane, निरंजन जोशी, swanandi berde, निमिष कुलकर्णी, आकांक्षा गाडे असे अनेक कलाकार अमृता विनायकच्या हळदी आणि लग्न सोहळ्याला उपस्थित होते. संपूर्ण सिनेसृष्टीतून अमृतावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तुम्हीही अमृताला कॉंग्रॅच्युलेशन्स करू शकता. सोबतच kon hotis tu kai zalis tu ही मालिका तुम्ही पाहता काय, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ही मालिका आवडत असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.